जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 12 ऑगस्ट 2025 रोजी साधारण 25 ते 30 हजार क्रेटची आवक झाली. मेघदूत व्हरायटीला 750 ते 800 रुपये बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर आर्यमानला 700 ते 850 पर्यंतचा बाजारभाव मिळाला. साऊ या व्हरायटीला 700 पासून तर 800 रुपयाचा बाजारभाव मिळाला. चांगल्या टोमॅटोला 750, 850 पर्यंतचा बाजारभाव मिळतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती महाराष्ट्रामध्ये एक मोठी टोमॅटो मार्केट म्हणून ओळखली जात असल्याने या ठिकाणी व्यापारी सुद्धा अधिक संख्येने येत असतात. त्याचबरोबर शेतकऱ्यांची सुद्धा दूरवरच्या शेतकरी या ठिकाणी येऊन आपल्या टोमॅटोचे चार पैसे अधिकचे होतील अशी शेतकरी बांधवांना अपेक्षा असते. अर्थात त्यांची ही अपेक्षा देखील खरी ठरत असते. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, अकोले, संगमनेर, त्याचबरोबर बीड, पाथर्डी, बारामती, इंदापूर, सातारा, सांगली, परभणी इथपासूनची टोमॅटो या ठिकाणी विक्रीला येत असतात. एक शाश्वत आणि चांगली मार्केट नारायणगावची म्हणून या ठिकाणी शेतकरी येत असतात. त्यांच्या विश्वासाला इथे कुठेही तडा जात नाही. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 12 ऑगस्ट 2025 रोजी मेघदूतला 750, 800, 850 पर्यंत बाजारभाव मिळाला. आर्यमानला 700, 750 पर्यंतचा बाजारभाव मिळाला. साऊला देखील 700, 750, 800 पर्यंतही बाजारभाव मिळाला. जी टोमॅटो मिडियम आहेत त्याला 450, 500 पर्यंतचा बाजारभाव मिळाला. शेतकरी बांधवांनो, माल निवडून आणा, चांगली प्रतवारी करा, जेणेकरून तुमच्या टोमॅटोला चार पैसे अधिकचे मिळतील. आणि जे शेतकरी लांबून येत आहेत त्या शेतकरी बांधवांना विनंती आहे की बाबांनो, सावकाश वाहन चालवा, वेळेवर पोहोचा, जास्त जागरण करू नका. इथं आल्यावर काळजी घ्या, पुन्हा सावकाश पोहोचा, वाहन सावकाश चालवा, कारण घरी कोणीतरी आपलं वाट पाहतंय हेही सदैव लक्षात ठेवा. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. लावा योग्य. आता काय शेतकऱ्याचे पण खूप कष्ट आहे हो.
माल बघा ना वाणी साहेब.
हो आहे, बरोबर आहे. थोडंसं बरोबर, मान्य आहे.
आमचे पैसे नाही होते.
थोडंसं घ्या सांभाळून, थोडं पुढे मागे व्हा.
वाहतुकीला खर्च किती येतो?
अहो, एकरला ना 2 लाख रुपये.
नाही नाही, बाग शेती म्हणजे टोमॅटो पिकवायला एकरी किती?
2 लाख रुपये.
आणि वाहतुकीला एका क्रेटला?
ती एका कॅरेटला 30 रुपये.
30 रुपये क्रेट.
तोडायला 20 रुपये.
50 रुपये.
अहो, काय हा तर काय सांगायचं जरा.
काय बाजारभाव मिळाला?
साहेब, आज 600 ते 900 बाजार होता.
600 ते 900. कुठली व्हरायटी?
मराठी मेघदूत, आर्यमान आणि साऊ.
मेघदूतला काय भाव मिळाला?
800, 900, 950.
आर्यमान?
आर्यमान 600 ते 800.
साऊ?
साऊ 700, 800.
6242?
मार्केटला नाही साहेब आज.
नाही का?
नाही, संपलं नाही.
नवीन काय व्हरायटी वगैरे?
नवीन काय नाही, आता अजून तर काय आलेलं नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.